नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता हा जो Dress आहे तो आपण धोती पॅन्ट कट करायची आहे. आता क्लासचा आपला 5वा दिवस चालू आहे. तर मी पॅन्टचं फक्त कापड घेते, टॉप जो आहे तो उद्या तुम्हाला कशा पद्धतीने कटिंग करायचा आहे तो पुढच्या भागामध्ये आपण पाहू शकतो. तर काय करायचं आहे, हे कापड आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. मी उलट साईड पकडलेली आहे, काटाला काट लावून घेतलेले आहेत. आता पुन्हा एकदा आपण जे आहे त्याला तिरकी घडी घालायची आहे, म्हणजेच अशा पद्धतीने तिरकी घडी घालायची आहे. क्रॉसमध्ये आपण जशी सुरवार किंवा रिंकल पॅन्ट कटिंग करतो त्या पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने तिरकी घडी घालायची आहे. तिरकी घडी घातलं म्हणजे आपल्याला इथे कापड जे आहे ते अगदी व्यवस्थित अंथरून घ्यायचं आहे. आता कापड जे आहे ते अगदी व्यवस्थित काटाला काट लावून घ्यायचे आहेत. वरती सुद्धा कापड व्यवस्थित आहे का एकदा चेक करायचं आहे व नंतर आपण इथे अगदी व्यवस्थित कापड अंथरायचं आहे. आता इथे मी टाचण्या लावून घेते कारण कापड हलायला नको त्यासाठी. आता पहा, उंची जी असते ती इथे धोती पॅन्टची कुठे टाकायची असते तर जिथे तुम्हाला काट दिसत आहे तिथे आपल्याला उंची येणार आहे, त्या साईडला उंची येणार आहे. किंवा इकडच्या साईडला टाकणार असाल तर ह्या काटाला, म्हणजेच जी मधला जो भाग आहे तो आपला पूर्ण चुनीचा असणार आहे. तर मी जे हे तुम्हाला काट आता मी हात ठेवलेला आहे तिथून उंचीचा माप घेणार आहे. आता Dress ची उंची किंवा पॅन्टची, धोती पॅन्टची उंची 40 इंच आहे. तर 40 इंच उंची आहे तर त्यातून मी नेपा जो आहे तो आता 8 इंच वजा करणार आहे, कारण कापड आपल्याला पुरतं काय नाही आधी चेक करायचं आहे व नंतर आपण नेपा जो आहे तो 6 इंचाचा घ्यायचा की 8 इंचाचा घ्यायचा हे आपण पाहायचं आहे. तर पहिल्यांदा मी अशा पद्धतीने जे आहे ते माप टाकत आहे. हे आपलं बॉटमचं माप असणार आहे. बॉटम इथे मी तिरक्या आकारात येत असतो, कारण ज्यावेळी शिवतो त्यावेळेला आपल्याला तिरका आकार असा होत असतो. तर मी ते बॉटम अगदी सरळ व्यवस्थित कापलेला आहे, पण ज्यावेळेला आपण शिवतो त्यावेळेला थोडासा तिरकासा असा वाटत असतो. तर 4.5 इंचची सरळ रेष, 6.5 इंचाची मी सरळ रेष आखून घेतलेली आहे बॉटमसाठी व ती कट केलेली आहे. आता उंची घ्यायची आहे पहा. आता इथून आपल्याला सरळ रेष आलेली आहे. आता इथे उंची किती पुरते हे चेक करायचं आहे. आता 40 इंच उंची ठेवायची आहे. तर खाली आपल्याला फोल्ड करण्यासाठी 1.5 इंच घेण्याची आवश्यकता नाही, 1 इंच फक्त एक्स्ट्रा ठेवला तरी चालेल. आता जी उंची आहे त्यातून तुम्ही 8 इंच वजा करा, की जर कापड तुमचं जास्त असेल, 3.5 मीटर असेल तर तुम्ही इथे तुम्हाला फक्त 6 इंच नेपा काढला तरी चालेल. आता मी इथे काय करणार आहे, उंचीचा भाग उचललेला आहे पहा, अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित ठेवून घेते व इथून सरळ जे आहे ती उंचीचा जो नेपाचा खालचा भाग आहे म्हणजेच पॅन्टचा जो खालचा भाग असतो त्याचं मी इथे मार्जिन करून घेणार आहे. तर पहिल्यांदा आधी मी कापड व्यवस्थित करून घेते, कारण कापड इकडे तिकडे झालं तर पुन्हा प्रॉब्लेम होतो, काटाला काट किंवा ज्यावेळेला आपण सीटगेर जोडतो त्यावेळेला कमी जास्त होतो, चुनी द्यावी लागते. त्यासाठी कापड अगदी व्यवस्थित ठेवून फोल्ड करायचं आहे. जे एक्स्ट्राचं आता इथे थोडंसं जास्त कापड झालेलं आहे त्यामुळे इथे सरळ बसत नव्हतं, तर मी एक्स्ट्राचं कापड जे आहे ते कटिंग करून इथे घेतलेलं आहे. आता इथून मी 2 इंच घेतलेला आहे, इथून 9 इंचावरती अंतर घेतलेलं आहे व अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. जर तुम्ही वरती 8 इंच नेपा काढणार असाल, 8 प्लस 10 इंचाचा, तर तुम्ही इथे खाली 7 इंच देऊ शकता. अशा पद्धतीने इथे आपल्याला घोळ येईल, म्हणजेच आपल्या चुन्या तिथे पडणार आहेत, आपला धोती पॅन्ट तिथे कटिंग होणार आहे. तर आता हा जो पार्ट आहे तो इथे तयार झालेला आहे. तर काय केलेलं आहे, 2 इंच व उंची जी आहे ती 9 इंच घेतलेली आहे व आकार दिलेला आहे व कटिंग करून घेतलेला आहे. अगदी आपण पॅन्टचं कटिंग करतो त्या पद्धतीनेच फक्त 2 इंच नेपा तिथे रुंदी घेतलेली आहे. क्रॉच पॉईंटची रुंदी जी आहे ती 2 इंच घेतलेली आहे. आता कशा पद्धतीने आपल्याला चुन्या मिळणार आहेत ते एकदा तुम्हाला दाखवते. हा आपला मध्य असतो, नेहमी ते पॉईंट करायचा किंवा तिरका आकार द्यायचा, म्हणजे अगदी व्यवस्थित. मी आता शिवताना दाखवेन तुम्हाला की कशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे ते. आता तिरका शेवटचं काठ जिथे आहे तिथे आपल्याला इथे अशा पद्धतीने पकडायचं आहे. आता इथून अशा पद्धतीने इकडच्या चुन्या ज्या आहेत त्या इथे अशा पद्धतीने येतील व इकडच्या चुन्या ह्या साईडने येतील. किती छान सुंदर धोतीसारखा आपल्याला आकार मिळत आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने आपली पॅन्ट जी आहे ती तयार होणार आहे. तर इथे धोतीचं मी तुम्हाला कटिंग दाखवलेलं आहे. तर आता पुढच्या भागामध्ये कापड पॅन्टचं उरलं नाही तर ह्या नेपा आपण टॉप कट करून त्यामध्ये आपण नेपा काढून घेऊया. तर पुढच्या भागात आपण पाहूया. Thank you for watching.